लोकपाल कायदा कमकुवत करणाऱ्या कलम त्रेसष्ट आणि कलम चव्वेचाळीस यातील दुरुस्त्या रद्द कराव्यात. केंद्रातल्या लोकपालाप्रमाणेच प्रत्येक राज्यात लोकायुक्त कायदा लागू करावा. शेतीमालाला उत्पादन खर्चाच्या आधारे पन्नास टक्के वाढवून योग्य भाव मिळावा. फक्त शेतीवर गुजराण करणाऱ्या साठ वर्षांवरील शेतकऱ्यांना दरमहा पाच हजार रुपये निवृत्ती वेतन मिळावं. कृषी मूल्य आयोगाला घटनात्मक दर्जा आणि स्वायत्तता द्यावी. शेतकऱ्यांच्या शेतपिकाचा सामूहिक विमा न काढता वैयक्तिक विमा काढावा. मतपत्रिकेवर उमेदवाराचा रंगीत फोटो असावा आणि तो फोटोच त्याचं निवडणूक चिन्ह असावं. मतमोजणीसाठी टोटलायझर मशीन वापरावं. नोटालाच राईट टू रिजेक्टचा अधिकार प्रदान करावा. निवडणुकीत दिलेली आश्वासनं पूर्ण न करणाऱ्या लोकप्रतिनिधीला पुन्हा बोलवण्याचा राईट टू रिकॉलचा अधिकार जनतेला मिळावा.
कृषी मूल्य आयोगाला स्वायत्त दर्जा मिळावा याकरताही अण्णा हजारे रामलीला मैदानावर आंदोलन करणार होते. मात्र तत्पूर्वीच केंद्रीय कृषी राज्यमंत्री गजेंद्र सिंग शेखावत आणि गिरीश महाजन यांनी अण्णा हजारेंची भेट घेतली आणि कृषी मूल्य आयोगाला स्वायत्त दर्जा देण्यासंदर्भात केंद्र सरकार तयार असल्याचंही सांगितलं. त्यामुळे आंदोलनापूर्वीच अण्णांच्या एका मागणीवर तोडगा निघालाय. मात्र लोकपाल आणि निवडणूक सुधार संदर्भात उपोषणावर अण्णा ठाम आहेत. बुलढाण्यातली बातमी आहे. चिखली तालुक्यात सतीश दहातोंडे या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. करवंड इथं राहणाऱ्या